नमस्कार, आज आपण बनवणार आहे केक. त्यासाठी इथं मी बिस्किट घेतले, 10वाला पार्लेजी घेतलाय आणि 5वाले हॅपी हॅपी घेतले. ओरिओचा घेतलाय मी 10वाला. इथं अर्धी वाटी मी पिठी साखर घेतली आणि एक वाटी दूध घेतले. बघा, आपण सगळे पण पुढे हे बिस्किटचे असे तोडून घेणार आहे. बघा, अशा प्रकारचे आता आपण सगळे पण इथं प्लेटमध्ये काढून घेतले, डिशमध्ये. आता आपण आहे ना हे मोडून मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. मिक्सर बघा, आता आपण आहे ना मिक्सरमध्ये ना असे टाकतोय, बारीक करून घेतोय. जेवढे बघा आपण आहे ना तेवढे बसतील तेवढेच करायचे, थोडे थोडे करणार आहे, याचे दोन भाग करणार आहे. आता हे मिक्सरमध्ये दळून घेणार आहे आपण बारीक. बघा, आपण बारीक केले, एकदम अशा प्रकारचं आपण बारीक केले, बघू शकता तुम्ही. एकदम बारीक पावडर करायची ती आता हे बाउलमध्ये आपण काढून घेतोय. बघा, या ओरिओमधलं ना आपण ही क्रीम आहे ना ही काढून घेतोय, ही आपण नंतर वापरणार आहे. बघा, आपण हे पण दळून घेतले. आता हे पण याच्यामध्ये असं काढून घेतोय आपण. बघा, इथं आपण आहे ना पिठी साखर टाकून घेतोय, ती पण आपण आता 4 चमचे टाकणार आहे. बघा, आता ना आपण पूर्ण असं मिक्स करून घेणार आहे. बघा, आपण आहे ना आता दूध घालतोय, थोडं थोडं घालून असं पूर्ण हलवून घ्यायचं. आपण थोडं दूध बाजूला ठेवतोय, हे पूर्ण असं मिक्स करेपर्यंत. बघा, अशा प्रकारचं आपण हे केलंय. तर हे आता घट्ट आहे, आपण हे अर्ध दूध आहे ना हे पण आता याच्यामध्ये घालून घेतोय आणि पूर्ण अशा गोळी नाही राहिली पाहिजे, पूर्ण मिक्स करून घ्यायचं. इथं बघा पूर्ण 1 पाव दूध आपल्याला लागले. बघा, अशा प्रकारचं आपलं बॅटर तयार झाले. जास्त घट्ट पण नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नाही, अशाच प्रकारचं. बघा, आपण इनो घालतोय, अर्ध्या चमच्याला कमी आपण इनो घालतोय. आणि आता खायचा सोडा घालणार आहे आपण थोडासा, एकदम चिमूटभर असा. बघा, एवढा एक चुटकीभर असा इतका खायचा सोडा टाकतोय आपण. बघा, आपण आहे ना इथं 1.5 पळी तेल घालून घेतोय, कारण माझी पळी छोटी ना, त्यासाठी 1.5 पळी घालते मी. आणि हे आता आपण असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं.
बघा अशा प्रकारचं पूर्ण मिक्स करून घ्यायचं, गोळी नाही राहिली पाहिजे त्याच्यामध्ये. बघा आपलं आता तयार झालं एकदम. बघा इथं आपण कुकरचं भांडं घेतले, त्याला असं तेल लावून घेतोय आपण. पूर्ण असं तेल लावून घ्यायचं. तुमच्याकडं ट्रे असेल तर त्या ट्रेमध्ये का घालू शकतात. बघा आपण भांड्याला तेल लावून घेतले. आता हे बॅटर आहे ना याच्यामध्ये असं घालून घेतोय. बघा आपण भांड्यात ओतून घेतले. पूर्ण असं करून घ्यायचं, एकदम असं खाली ठोकून घ्यायचं. आणि क्रीम ठेवलेली ना ती पण आपण आजची वरतून टाकतोय. बघा ती पण अशा प्रकारची टाकली आपण. बघा इथं आपण आहे ना 3 मिनटं कुकर तापून घेतला होता. आता त्याच्यामध्ये असं स्टँड ठेवतोय आपण आणि वरतून आहे ना हे केक आहे ना, हे केकचं असं आपण ठेवून देतोय. कुकर गरम आहे ना, एकदम असं व्यवस्थित ठेवायचं. आणि शिट्टी काढून घेतली मी कुकरची. आता आपण कुकरचं झाकण लावतोय. बघा आपण आहे ना इथं 20 ते 25 मिनटं असंच ठेवणार आहे. बघा इथे 30 मिनटं पूर्ण झाले आपल्या केकला. आता आपण झाकण खोलतोय. बघू शकतात आपला केक किती छान झालाय. बघा आपण चेक करतोय झालंय का नाही. बघू शकतात कुठेही चिपकत नाही. आपला केक तयार झालाय. बघा आपला केक किती छान झालाय. आपण मध्यम गॅसवर ठेवला होता 30 मिनिटं. बघा आपण याला ना 5 मिनिटासाठी थंड होऊन देणार आहे. बघा मैत्रिणी आता आपण काढून घेतोय. तुमचा असं चिपकायला लागला तर बाजूने अशी सुरी घालून आणि असं करून घ्यायचं, पण याला काही अशी गरज वाटत नाही. बघा हे सगळं सुटले बाजूनं. आता आपण प्लेटमध्ये काढून घेतोय. बघा आपण आहे ना आता प्लेटमध्ये काढून घेतोय अशा प्रकारची, आणि असं आता आपण काढून घेणार आहे. बघा केक एकदम छान असा निघालाय, बघू शकता तुम्ही, एकदम छान असं झालंय. बघा आता आपण असा करून पलटी मारून घेणार आहे. बघू शकता तुम्ही किती छान असा केक झालाय. बघा मैत्रिणींनो आपला केक एकदम छान झालाय. आता मी तुम्हाला कापून दाखवते.
बघा, अशा प्रकारचा तुम्हाला कापून दाखवते. एकदम छान असं झालं आहे, बघू शकता तुम्ही, एकदम नरम असा झाला आहे. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.